नमस्कार, मी Avkash Borse. आजच्या विशेष भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. शिवसेनेला पुन्हा एकदा हिंदुत्वाची जाणीव झाली का, असा प्रश्न आज महाराष्ट्रातील सर्व मतदारांना पडलेला आहे, शिवसैनिकाला पडलेला आहे, महाविकास आघाडीच्या समर्थकांना सुद्धा पडलेला आहे. त्याचं कारणही तसंच आहे. जे शिवसेनेचे आमदार आहेत तर त्यांना आपण उद्धव ठाकरेंच्या निकटवर्तीय सुद्धा म्हणू शकतो. उद्धव ठाकरेची सावली म्हणून त्यांनी आजपर्यंत कामकाज पाहिलेलं आहे. ते Milind Narvekar, त्यांनी आज त्यांच्या ट्विटरवर एक पोस्ट टाकलेली आहे, ज्यामध्ये उद्धव ठाकरेंचा, आदित्य ठाकरेंचा आणि मिलिंद नार्वेकरांचा फोटो आहे. या फोटोवर नेमकं लिहिलं काय हे थोडक्यात सांगतो. बाबरी मस्जिद पाडणारे जर शिवसैनिक असतील तर त्यांचा मला अभिमान आहे. खरं तर हा खेळ तेव्हाच संपलेला होता जेव्हा बाळासाहेबांच्या त्या मुलाखतीमध्ये जर आणि तर हे शब्द होते आणि त्या जर तर शब्दावरच बाळासाहेबांची जी आहे ती निर्दोष सुटका झालेली होती. आजचाच तो दिवस आहे, ऐतिहासिक दिवस, ज्या दिवशी बाबरी मस्जिद पाडण्यात आलेली होती. आणि बाबरी मस्जिद पाडल्यानंतर त्याचा जो तो भार होता किंवा याची जी जबाबदारी होती ती स्वीकारण्यासाठी कोणी तयार नव्हतं. खरं तर हे सर्व काही जे रचलं गेलं होतं ते संघाकडून, म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून लालकृष्णजी अडवाणी असतील त्यांच्याकडनं, अटल बिहारीजी वाजपेयी असतील, तेव्हा सुषमा स्वराज होत्या, त्यांच्याकडनं हे संपूर्ण रचलं गेलं होतं. नंतर कोणीतरी माघार घेतली, कोणी पाय काढत होतं, तर त्यानंतर जी जबाबदारी होती ती संपूर्ण बाळासाहेबांनी उचलली होती आणि आज पुन्हा एकदा ते बॅनर समोर आलं. झालं असं की 2014च्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे हे उद्धव ठाकरेंची शिवसेना असंच म्हणावं लागेल. उद्धव ठाकरेंची शिवसेना यासाठी की बाळासाहेबांची ती उरलेली नव्हती, 2019मध्ये आपल्याला ते कळलेलं होतं. तर उद्धव ठाकरेंची शिवसेना ही 2014मध्ये सत्तेत आली, ती भारतीय जनता पक्षासोबत, भारतीय जनता पक्षासोबत मिळून त्यांनी सरकारसुद्धा स्थापन केलं. मात्र 2019मध्ये जागा वाटपाची जी काही चर्चा होती ती मातोश्रीवर अमित शहांनी यावं आणि जागा वाटपाची चर्चा तिथं करावी असं उद्धव ठाकरेंचं म्हणणं पडलं. एकूणच संजय राऊतांच्या सांगण्यावरून, कारण उद्धव ठाकरे तोपर्यंत काही राजकीय परिपक्व एवढे नव्हते जेवढे ते नंतर संजय राऊत त्यांना सल्ले देत गेले आणि तेव्हा शिवसेना हळूहळू हळूहळू संजय राऊत संपत गेले. कदाचित त्यांनी तो विडा उचलला असेल, कोणी त्यांना तो विडा दिला ठाऊक नाही, मात्र तिथूनच खऱ्या अर्थानं शिवसेना संपत गेली. त्यावेळी जर एक काढता पाय, कारण उद्धव ठाकरे हे काही हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे जे आहेत ते नाही आहेत, कारण त्यांचं पद जरी त्यांनी आज घेतलेलं असलं तरी ते बाळासाहेब होऊ शकत नाहीत, हे एकदा उद्धव ठाकरेंनी समजून घ्यायला हवं होतं. अमित शहांशी त्यांनी चर्चा करायला होती, देवेंद्र फडणवीसांचे जे काही फोन होते ते त्यांनी डावलले होते, देवेंद्र फडणवीसांचे त्यांनी फोन नाही उचलले. शेवटी काय झालं की 2019ला राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं, ते शिवसेनेच्या मदतीनं उद्धव ठाकरेंनी दगाफटका केला भाजपसोबत आणि ते सत्तेत सहभागी झाले. एकूणच ही कुठेतरी विचार संपलेले होते शिवसेनेचे असे म्हणायला हरकत नाही. ज्या दिवशी काँग्रेससोबत जायची वेळ येईल त्या दिवशी मी माझं दुकान बंद करेल, काँग्रेसला कदापि समर्थन करणार नाही, हे बाळासाहेबांचे शब्द होते. आता जर उद्धव ठाकरेंना प्रबोधनकार जर पचत असतील तर त्यांनी सावरकरांचं उदो उदो करू नये. त्यांना जर काँग्रेससोबत जायचं होतं तर त्यांनी प्रबोधनकारांचा वारसा पुढे न्यायचा होता, शिवसेनेची पूर्ण जी विचारधारा होती ती बदलून टाकायला हवी होती. मात्र तसं कधी घडलेलं नाही आणि प्रबोधनकार कधी उद्धव ठाकरेंना पचणारही नाहीत, कारण प्रबोधनकारांचे विचार खूप आगळे वेगळे होते. त्यांचे विचार आणि बाळासाहेबांच्या विचारांची कधीच संगत होऊ शकत नाही. मुळात शिवसेनेची स्थापना होती ती मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर झालेली होती आणि त्यानंतर काय झालं की हिंदुत्वाचा अजेंडा त्यांनी रेटला. जे हिंदुत्वाचं वातावरण तयार झालेलं होतं तो अजेंडा त्यांनी रेटला आणि बाळासाहेब भारतीय जनता पक्षासोबत गेले, ते त्यांच्या विचारांवर गेले. तर तेच कुठंतरी उद्धव ठाकरेंनी करायला हवं होतं असं शिवसैनिकांना वाटतं आणि त्याचमुळे शिवसेना जी आहे ती फुटलेली आहे. 2019मध्ये जेव्हा हे सत्तेत बसले तेव्हा राहुल गांधी वारंवार सावरकरांवर स्टेटमेंट करायचे आणि शिवसेना शांत बसायची, हे काही कुणाला पटलेलं नव्हतं. त्यामुळेच हे जे पक्षफुटीची कारणं आहेत, जरी आर्थिक कारणं असतील, राजकीय कारणं असतील, लाभाची कारणं असतील, तरी त्यामागे विचारांचं एक प्रमुख कारण होतं. कारण सांगतो, आज ज्या घडीला 2024मध्ये महायुतीला राज्यात बहुमत मिळालेलं आहे, यामागे काँग्रेसचाही ड्रॉबॅक आहे, शिवसेनेचाही ड्रॉबॅक आहे, उद्धव ठाकरेंच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवारांच्याही पक्षाचा ड्रॉबॅक आहे. हा ड्रॉबॅक भरून काढणं खूप कठीण आहे, यासाठी आपल्याला एक वेगळा व्हिडिओ करावा लागेल. मात्र या घडीला शिवसेनेची नेमकी भूमिका चुकत कुठं आहे आणि महायुतीला लाभ कुठे मिळाला हे सांगतो. महायुती जी सत्तेत आली ती एकनाथ शिंदेंनी घेतलेल्या अथक परिश्रमामुळे. 2019 नंतर जे 2.5 वर्षाचं महाविकास आघाडीचं सरकार आलं, त्यानंतर पक्ष फुटले दोन, एक राष्ट्रवादी फुटला आणि एक शिवसेना फुटली. यानंतर शिंदेंनी ज्या पद्धतीनं राज्यात पायाला भिंगरी लावून काम केलं, तर त्या दृष्टीनं काय झालं की आज महायुतीला जे यश मिळालं, आज महायुतीचे मुख्यमंत्री बसलेले आहे. निश्चितपणे आज मुख्यमंत्री जरी एकनाथ शिंदे नसतील, मात्र मुख्यमंत्री महायुतीचा बसलेला आहे, हे आपल्याला सर्वांना मान्य करावं लागेल. आणि कुठेतरी त्यांनी परिश्रम घेतले, कठोर परिश्रम घेतले, त्या कठोर परिश्रमाचे जे फलित आहे ते आज महाविकास आघाडीला महायुतीला मिळालं जे आहे ते यश आहे. तर याच यशाच्या बळावर आज काय झालेलं आहे की शिवसेनेला कळलं, म्हणजे उद्धव ठाकरेंना कळलं की आपण हिंदुत्वाचा मुद्दा सोडून खूप मोठी चूक केलेली आहे. त्यामुळेच आज जे बॅनर ट्विटरवर झळकलं, सोशल मीडियावर झळकलं, त्या बॅनरची आज राज्यात चर्चा आहे. निश्चितपणे जर उद्धव ठाकरे पुन्हा वापस येत असतील त्यांच्या हिंदुत्वाच्या अजेंड्यावर, तर त्यांनी काँग्रेसची साथ सोडायला हवी, कारण काँग्रेसचं उद्धव ठाकरेंमुळे नुकसान आहे आणि उद्धव ठाकरेंचं काँग्रेसमुळे नुकसान आहे, हे अंतिम सत्य आहे. कारण काँग्रेस आणि उद्धव ठाकरे, शिवसेना म्हणणार नाही, काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांचं कदापि जुळणे नाही. कारण काँग्रेस जी आहे ती सावरकरांच्या विरोधात आहे, काँग्रेस ही गांधीवादी विचारांची आहे आणि उद्धव ठाकरे जे आहेत, उद्धव ठाकरे असतील, संजय राऊत असतील, हे सावरकरवादी विचारांचे आहे. दोघांचं वैचारिक ताळमेळ कुठेच जुळणे नाही आहे. मात्र आज महत्त्वाची बातमी ही आहे की मिलिंद नार्वेकरांनी जे पोस्टर टाकलं ते आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये शिवसेना वेगळी जाते का, महाविकास आघाडीतून बाहेर पडते का आणि राज्यात शिवसेना या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्र लढणार का, त्यासुद्धा हिंदुत्वाच्या मुद्द्यावर एकत्र लढणार का, म्हणजे एकटी लढणार का, हा आता चर्चेचा विषय आहे. तुर्तास इथेच थांबू.